नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. आताच हाती आलेल्या माहितीनुसार पाथर्डी तालुक्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस झाला आहे. मढी, निवडुंगे, जितगाव या ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे वरुड, भगूर येथे पाणी येण्याची शक्यता आहे. नंदिनी नदी आणि ढोरा नदी यांनाही पूर येण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या गावातील ग्रामस्थांनी सतर्क राहावे आणि सावध राहावे. तसेच शिरापूरच्या नदीलाही पूर आला असून आत्ताच तिथे एक जण वाहून गेला आणि एक जण वाचला. त्याचे चलचित्र आमच्या हाती लागले असून आम्ही ते तुम्हाला दाखवत आहोत.
गेला गेला बघ, कोण आहे काय माहित होते हा.